नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी आणि एक्स्ट्राच्या टिफिनसाठी देखील देता येईल अशी ही रेसिपी आहे. गोड शंकरपाळ्या तर सर्वच जण बनवतात, पण मिठाची शंकरपाळी म्हणजे मुलांना देखील आवडीचा पदार्थ वाटतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी सर्वप्रथम एक मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे ओवा आणि एक ते दीड चमचा इतकी जिरी घालून ती मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. पहा, जिरी आणि ओव्याचे जाडसर अशी भरड तयार झालेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये अर्धा किलो मैदा तो चाळून घेतलेला आहे. ओवा आणि जिरीची केलेली भरड आपण मैद्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये अगदी छोटा चमचा हळद आणि त्यामध्येच अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून ते छान मिक्स करून घेणार आहोत. तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. आता ते त्या मैद्यामध्ये घालून ते मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्येच थोडे थोडे पाणी घालून म-, मैदा छान घट्ट मळून घेणार आहोत. मैदा घट्ट मळल्यामुळे शंकरपाळ्या अगदी कुरकुरीत होतात, त्यामुळे तो मळताना अगदी थोडे थोडेच पाणी घालून मळायचा आहे. पहा, आपला मैदा छान मळून तयार झालेला आहे. हे पीठ पाच ते दहा मिनिट भिजत ठेवूयात. पहा, आपले पीठ भिजलेले आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात.
आता आपण हे लाटून घेऊयात. चपाती करतो त्या पद्धतीनेच अगदी पातळ अशी ही पोळी लाटून घेणार आहोत. यामुळे शंकरपाळ्या आपल्या अगदी कुरकुरीत होतात. पीठ घट्ट मळल्यामुळे या ठिकाणी त्याला तेल किंवा पीठ वापरण्याची गरज लागत नाही. आपली पोळी जेवढी पातळ होईल तेवढ्याच शंकरपाळ्या देखील कुरकुरीत होतात. त्यामुळे जेवढे शक्य होईल तितकी ते लाटून पातळ करायची आहे आणि त्यानंतर चाकूने ती कट करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या आकारामध्ये देखील कट करू शकतात. पहा किती छान दिसते आहे. आता आपण ही सर्व प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच पद्धतीने राहिलेल्या पिठाच्या देखील आपण शंकरपाळ्या करून घेऊयात.
या ठिकाणी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडेसे पीठ टाकून तेल गरम झाले आहे की नाही याची खात्री करून त्यानंतरच त्यामध्ये शंकरपाळ्या आपण घालून छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. शंकरपाळ्यांना अगदी छान रंग आलेला आहे. आता आपण ह्या शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तळून घेऊयात. अगदी मुले या शंकरपाळ्या खाल्ल्यानंतर कुरकुरे किंवा चिप्स या गोष्टी खायच्या नक्कीच विसरून जातील.
पहा, या ठिकाणी आपल्या सर्व शंकरपाळ्या तळून तयार झाल्या आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.